आम्हाला ना आता इथं हळद दळायला बसवलं बघा. हे बघितलं का?
हा.
इकडं सांगते हळद दळायला.
धनगरवाडा नटलाय सजलाय ना. धनगरवाडा नटलाय सजलाय ना. बाळूबाईच्या लग्नाला.
नाव घ्यायचे आणि उकाणात घ्यायची. डायरेक्ट कुठं सापडले की घेऊ नका.
यो यो घेतात आहे, आता नाव घेतात काय?
सोन्याच्या चुडपाटल्या अडकवते खिळ्याला, सोन्याच्या चुडपाटल्या अडकवते खिळ्याला, गणेशरावांचं नाव घेते जागरण गोंधळाच्या वेळेला.
अरे बाबा.
पाठ केलंय ना, पाठ केलंय.
पाठ केलं ते बरोबर का?
हिनं आता आता तयार केलंय.
पण डोकं चल बा, महत्वाचं हे घेतात.
हा, डोकं लय महत्वाचं आहे.
हा, ओके ओके. हा, चला आता कोण आहे? काठी.
चांदीच्या ताटात बर्फाचे तुकडे, परमेश्वर लोंढांचे नाव घेते, लक्ष दे इकडे.
सगळ्यांचं लक्ष आहे हा.
लक्ष आहे.
समध्यांचं लक्ष आहे होय.
लक्ष आहे इकडे.
हा, सगळे टुकर टुकर बघते तिकडे. तुम्ही घ्या फक्त नाव.
नाव येत नाही. कुठं सापडले होते का रस्त्यात? का उकारण्यात? नाव या उकारण्यात.
गणेश दादा नाव ऐका.
इकडून इकडं आलो याला.
बघा, नाव ऐका.
वा वा, लय भारी, लय भारी, लय भारी. ऐकलं नाही कोणी.
हा, सगळ्या
झालं झटका, आम्ही परत झटका सगळे झाले. हा, तुम्ही नाव घ्या.
उकाण्यात घ्यायचं आहे.
उखाण्यात घे.
या टाइम झाला, 6 वाज झाल्या.
उरका, आपल्याला लय काम आहे अजून पुढं.
टोपी काढा त्यासाठी म्हणलं.
हा हा.
त्यांना माहित होत.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा.
कुठं कुठं झोपली होती का इथे?
आठवत होत्या जरा, नाव आठवत होत्या नवऱ्याचं.
महादेवाच्या पिंडीला बेल वाटे वाकून, अर्जुनरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
इथं वाकून वाकून कंबर गेली.
आता इथनं direct गेलं पाहिजे नाव, हा.
नवीन काय तर होय.
नदीच्या कडेला कृष्ण वाजवतो बासरी, राजेंद्र कांबळेंच्या जीवावर सुखी आहे सासरी.
छान, उठा.
नाही, विषय काय झाला माहितीये का? मला माहिती नव्हतं इतकंही करतेत म्हणून, की मामीने फसवलं, मामीला पण भरवलं. कुठे गेल्या मामी? अ, इकडे या, इकडे या.
घेतला आता नाव घेऊ नका मामीचं.
हा? मामीचं कशाला आता आपल्याला नवऱ्याचे नाव घ्यायला लावले, मामीचं कशाला घ्यायचं या?
बदला घेतला.
हा, गारपण गेले बाया, पातेल्याकडे जावा.
मग काय, ह्यांनी पण सांगितलं नाही, ह्यांना माहिती होतं सगळं.
हो.
तरी सांगितलं नाही, बसवलंय निवांत टाकत वर अजून. आता याच काय करायचं?
हे अक्षदा वाटायचा.
अक्षदा वाटायचं काल, आता लग्न लावायचं.
लग्न लावायचंय देवाचं.
हा, देवाचं लग्न लावायचंय. तर चला आता पहाटेचे किती वाजले? 4 वाजून गेलेत ना?
4:30 वाजले म्हणा.
4:30 वाजलेत. नक्की वाजलेत का? वाजले असते. ही आमची मामी बघा, काय ना, मामीला आम्ही सगळ्यांनी मिळून परत गोळसला आमचं तोंड मामीच्या
मामीने कार्यक्रम केला आमचा.
हा, मामीने कार्यक्रम केलाय.
मी काय केलंय? मला सवासने सांगितलं, मी सवासने नेऊन दिल्या. अहो, तुम्ही काय सांगितलं मला? सवासने द्या पाच.
स्वतः बसल्या का? स्वतः बसल्या का?
स्वतः नाही बसले.
झाल्यावर कशाला बसायचं?
पाच सवासणी झाल्या मग. चला घर
हाताला धरून आणून चला.
घर मालकीन. चला जोडी.
चला आता देवाचं लग्न लावून घ्यायचं या. आपा अक्षदा वाटा, चला.
चला.
अक्षदा वाटा चला.
महिला तुम्हाला सांगतो, हे आहे हा आहे आपल्या आपल्या दारामध्ये जागरण गोंधळ आहे. या महिला पोरीवर डोळा लपडी डोळा असलं काम झाले सगळ्यांचं. या महिला तुझ्या.
या मायला सगळ्या माणसाचं कसं झालंय तुम्हाला सांगतो, लपडी सोळा पोरीवर डोळा. मायला
वर धर की माईक.
गंगे असा पानचटपणा करीत जाऊ नये गंगे, एखाद्याला नाही आवडत गंगे.
सकाळ सकाळ बेस बसलेला असताना त्यामुळे निघत नाही.
आता गारठून गेला की त्याच्यामुळे.
आणि इकडं ही लग्न लावायचंय आता देवाचं.
हुकला पण योग आला देवाचा.
हा हा. ए घर मालक एक राहिलाय अजून येतोय या. हा बावड्या राहिला येतोय.
बावड्या ओय, आकाश कांगोळ असतो.
आंघोळ झाली नुसतं त्याला म्हणलं पाणी वत पडते, इतक्या वेळेतच थांबला ती. कुरवल्या आहेत आम्ही आहेत सगळ्या साईडने. मग काय.
प्ले करते ना, चालू.
कर बाबा चालू.
नाझमीन कोणतं नाव नाझीम
नाजनी 15 रुपये.
चालूच केलाय, चालू करते ना.
या ठिकाणी आज आपल्या वाघमोरे यांच्या वाघमारे यांच्या दारामध्ये आज खंडेरायाचं आणि भानुबाईचं लग्न या भोळ्या भक्ताच्या दारामध्ये लागलंय. तसं आपण मुला मुलीच्या लग्नामध्ये आहेर करतो, तसं या ठिकाणी सुद्धा देवाचे आहेर करायचे. पहिला आहेर म्हणजे तुमच्या जोडीचा,
ह्या चौघांचा आहेर घ्या पहिला.
चौघांचा आहेर, मग नंतर ना आया बायांचा, नंतर
पाहुण्या रावळ्यांचा सगळ्यांचा आहेर घ्यायचा बरं का.
कसं नियोजन केलं बघा.
झालं रे इथलं.
चला या लंगर तोडायचं इकडं हा.
हा.
हा, तो धरायचं तीन तोडायचं.
काय असतं मला नाही माहित.
होय वा.
पहिल्यांदाच बघते.
दंडावर बसाया. मारते ते दंडावर बसाया.
वा, कसली ऍक्शन शूटिंग आहे का? ऍक्शन कॅमेरा का तुमचा? हा? असा असा त्या ह्यासारखा रोहित शेट्टी फिरवतो की असा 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 करून तसं फिरवला तुम्ही.
गोमतार शिपडतात तिथं शेणात.